जनाबाईची ओव्या गायलेलं ऐकलं कधी होणार महाराज? ऐकलं का? पशु पाप पुण्य काय जाणती, उत्तम मध्यम भोग भोगती. पशु नाय पायचारी, मनुष्य परी कुत्रेती, नाही तरी काय थोडी, श्वान शुकरे बापुडी. खंती ते न करा, होणे गाढव कुतरा, साधुनी मनुष्यपणा जुन साधे ब्रह्मज्ञाना, तो लांडा गर्दभ जाणा. आता काय सांगावं, किती बोलावं म्हणले. परमार्थाच्या लायक फक्त माणूस आहे. आणि माणसानं भजन नाही केलं तर मग काय उपयोग? विठ्ठल, विठ्ठल. भगवान संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायाचे शिष्य, एकनिष्ठ शिष्य निळोबाराय म्हणतात, सांगता आता न वाटे खरे, भोगिता बरे जाणवेल. आता जरी आम्ही सांगितलं तुम्ही ऐकणार नाहीत, पुन्हा पश्चाताप.
पुढे सिंदळीचे रडती.
रडतील. नाही किती सांगू तरी नाही ऐकती, मटकीचे पुढे सिंदळीचे रडतील. किती सांगा म्हणले ऐकायचे नाही, पुन्हा पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. ते कसा तुम्हाला सांगतो आता. एक माणूस, एका माणसाने एका माणसाला इतकं मारलं, इतकं मारलं की असा पाणी पिऊस तर त्याला मारलं, म्हणजे खाली मातीमध्ये घोळसू घोळसू मारलं. त्या माणसाने केस केली याच्यावर. घोळसू घोळसू मारलं म्हणलं, उगाचच घेणं देणंच मारलं ह्या माणसानं. केस केली, कोर्टामध्ये खटला गेला. वकील साहेब त्याच्यात कोर्टामध्ये खटला गेला. वकिलाने विचारलं, "होय मामा, तुम्ही का मारलं याला?" "मारलं म्हणला साहेब, भयंकर मारलं." "का मारलं?" "तो मला डुक्कर म्हणला होता." "कधी म्हणला होता?" "3 वर्षाखाली म्हणला होता." "मग 3 वर्षाखाली डुक्कर म्हणला होता ना, आता का मारलं?" ते म्हणला, "डुक्कर मी आज पाहिले." विठ्ठल, विठ्ठल. सांगता आता न वाटे खरे, पुढे ऐका, आता सांगितलं तरी आम्ही तुम्हाला कळणार नाही, पण पुढे पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. तसे या समाजामध्ये ना मनोहर महाराज, दोन प्रकारचे लोक येतात. किती प्रकारचे? दोन प्रकारचे. आता महिला मंडळींना, माता भगिनींना माहित नाही, आपले सर्व भजनी मंडळ मनोहर महाराज, आपण सर्व पुरुष मंडळी सर्वांना माहिती. शहरामध्ये बघा तुम्ही, सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून रांगेत लागलेले असतात रस्त्याला.
<laughs> त्याला विचारायचं, कुठं चाललात रे बाबांनो? ते काय म्हणते, जॉगिंगला चाललोत महाराज, जॉगिंगला. जॉगिंगला असं जॉगिंगला चाललोत म्हणतात. त्याला विचारा ना, कशासाठी चालला बाबा जॉगिंगला, वॉकिंगला कशासाठी चाललात? ते म्हणले, महाराज पोट पोट खूप वाढले हो, ते पोट कमी करण्यासाठी चाललो. ऐका बरं, हसू नका. ते काय म्हणते, आम्ही पोट कमी करण्यासाठी जॉगिंगला वॉकिंगला चाललो. आणि ऐका ना, तेच खेड्यामधले आपले गरीब गोर गरीब माणसं, मजूर, मोलमजुरी सकाळी आपला डबा भरतात आणि शहराकडे म्हणा, कुठं शेताला म्हणा, त्या डबा घेऊन जाणाऱ्या त्या माणसाला विचारा, दादा कुठे चालला रे बाबा? ते म्हणे, काय सांगावं मालक, पोट भरण्यासाठी चाललो. कशासाठी? पोट भरण्यासाठी. बघा, सगळे पळाले, धावाले. एक वर्ग असा आहे पोट कमी करण्यासाठी पळायला, एक वर्ग पोट कमी करण्यासाठी पळायला, एक वर्ग पोट भरण्यासाठी पळायला आहे. मग सगळे आपण पळायलो कशासाठी? सुखासाठी. सगळे तळमळे, कोणी पोट भरण्यासाठी पळाले, कोणी कमी करण्यासाठी पळाले. ऐका, तसे माझे भगवान संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, तीन प्रकारचे लोक येते. प्रकाराचे तीन.